माझे नाव कारभार दादा येळे, राहणार व्याळ, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मौजे व्याहा या ठिकाणी माझी शेतजमीन आहे. मी महाविस्तार ॲप साहेबाच्या अनुषंगाने चालू केलेला आहे आणि त्यामुळं मला सर्व पिकांच्या माहितीसाठी त्या ॲपमुळे माहिती मिळते आहे आणि या हवामानाचा अंदाज, पेरणी कशी करायची, त्यांना खते कुठली वापरायची, हे सर्व त्याच्या माहिती होत आहे. हवामानाच्या अंदाजामुळे पावसापासून आपल्या पिकाचं संरक्षण करता येतं, तसेच वाऱ्यापासून ह्याच्यापासून केळी पिकासारख्याचं नुकसानही आपल्याला टाळता येतं. म्हणून ह्या ॲपमुळे आपल्याला खूप चांगली माहिती आपल्याला मिळते आहे. हे ॲप चालू केल्यापासून आमचा एक चांगल्या आर्थिक दृष्टीने फायदा होतो आहे. पिकं चांगली येतात, उत्पन्न वाढतं आहे. आणि जर आणखीन काही माहिती असेल तर सगळी माहिती आपल्याला ह्याच्यामधून मिळते आहे. नमस्कार जगत सांगा हां.